माणसं वगैरे सगळं सगळे आले. अरे म्हणले झोपडं विजव, शिवारात कुठंच पाणी नाही, कुठेच पाणी नाही राहणार. आणि म्हणले पाणीच नाही, आता काय करायचं? आणि स्वतःचं घर जळत असताना माझा चुलता शांतपणे बघत होता. तर एकाचं लक्ष गेलं, ते मटण शिजत होतं ना, त्या मटणाच्या तवलीवर थोडंसं पाणी होतं. एकाचं लक्ष गेलं, म्हणलं आहे ना पाणी. तर माझे चुलते म्हणले खबरदार खबरदार, झोपडं जळलं तर हरकत नाही, मटणाला हात लावायचा नाही. हम मटन मच्छी वाले, सल्ली दल्ली बोटी वाले, संडे को नल्ली वाले और गुरसा ठोकने वाले. हमारे देव देखो अंग में हमारे आते, हम जो भी जैसा पूछते जवाब उसका देते. त्यांच्या देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी बारा बारा वर्ष तपश्चर्या करा, वाकडा उभा राहा, तिकडा उभा राहा, हिमालयात जा, कुठं बी जा, पण देव काय भेटत आणि आमच्याकडे ढोलकी वाजल्या वाजल्या ताबडतोब अय बाबा ए, लय चाबर आहे.
नाही.
यांनी लय वाईट प्रसंग माझ्यावर आणला होता. तर जाधव साहेब एका जयंतीच्या कार्यक्रमाला मी गेलो आणि जयंतीचा कार्यक्रम असा भरात आला, असं शांत पब्लिक ऐकते आणि ते ह्याने ढोलकी वाजवली. वाजवल्यानंतर एका बाईच्या अंगात आलं, म्हणले बजाव. आता म्हणलं जयंतीत कसं काय अंगात आलं? म्हणले कोण आहे बघा बघा. त्या बायकांनी आपलं तिथं लुगडं बिगडं सावरलं. ती म्हणली ए या बजाव. आता बजाव म्हणल्यानंतर ते म्हणले, कोण आहे? तर म्हणली बजाव. आता ती काय का ना, ते म्हणले वाजवतात, ती नाचते. म्हणजे माझ्या शेजारी एक होतं माझ्याकडं कोरस, तो म्हणला दादा काय घाबरू नका, मी गप करतो त्या बाईला. गेला आणि तिच्या पुढे जोरात नाचायला लागला अंगात आणून. तसा तिला आला राग. आतापर्यंत सगळं लक्ष तिच्याकडे होतं, हा गेला आणि चांगला नाचायला लागला, लोक त्याच्याकडे बघायला लागले. तर तिला आला राग. ती म्हणली तू कोण आहे? तर यानं विचारलं तू कोण आहे? यानं विचारलं तू कोण आहे? तिनं विचारलं तू कोण आहे? यानं विचारलं तू कोण आहे? म्हणले मी बुधाची बहीण आहे. हा म्हणला बुधाचा मी आऊन आहे. <laughs> ताबडतोब अंगातलं गेलं. हमारे देव देखो अंग में हमारे आते, हम जो भी जैसा पूछते जवाब उसका देते. हम उनके देव देखो, तुम्हारे देव देखो बिल्कुल तुम्हारे जैसे, चिकनी है उनकी सूरत, चिकनी है उनकी मूरत, गदाधारी चक्रधारी और शुद्ध शाकाहारी, खाते ना मुर्गी काली, खाते ना बकरी काली, लेकिन मानव का लेते बली. आणि म्हणून ते काय करायचं, काय का फाईट, काय का राईट, काय का फाईट, धर्म काय को रे, भेजा धर्म काय को रे, जलाए जिंदगी ऐसा धर्म काय को रे.
घडी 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 लफडा काय को रे, रे लोचा काय को रे, झोपडे में झंझट झमेला काय को रे.
अरे झोपड़े में झंझट झमेला काय को रे, अरे झोपड़े में झंझट आ, ये टिपर शूटर गेमर, इतिहास इनका खोलो, ये हिंसा के कसाई खुले आम सबको बोलो, दुनिया के हर कोने में खोले है कत्ल खाने, ये धर्म अलग लगते पर एक कारनामे.
झमेला काय को रे. ये धर्म अलग लगते पर एक कारनामे, ये धर्म अलग लगते पर एक कारनामे.
इन्हें धर्म से क्या मतलब, भगवान से क्या मतलब, भक्ति से क्या है मतलब, भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब.
भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब, भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब.
ए बच्चे बचाना, बस्ती बचाना, प्यारा भारत इनसे बचाना. या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे पक्षाचे युवा अध्यक्ष सिद्धार्थ ठाकूर यांचं आगमन झालंय. जलशाच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो आणि जनतेच्या वतीनं पण स्वागत करतो. इन्हें धर्म से चल चल इन्हें धर्म
भले भले भले.
हे धर्माच्या नावानं इलेक्शन लढवणारे. इन्हें धर्म से क्या मतलब, भगवान से क्या मतलब, भक्ति से क्या है मतलब, भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब.
भगवान गद्दी इनकी, इन्हें सत्ता से है मतलब.
है?
भगवान.
अरे इनसे नोट तो लेना रे भाई, बहुत पैसा है उनके पास में अभी, बहुत पैसा है, नोटबंदी का पैसा है, जीएसटी का पैसा है. ऐ लाडक्या काय नाही ये का इनके पास में बहुत पैसा है, इनसे नोट तो लेना रे भाई, पर इनको इनको वोट ना देना रे भाई.
इनसे नोट तो लेना रे भाई, पर वोट ना देना रे भाई. इनसे नोट तो लेना रे भाई, पर वोट ना देना रे भाई. इनसे नोट तो लेना रे भाई, पर वोट ना देना रे भाई. इनसे नोट तो लेना रे भाई, पर वोट ना देना रे भाई.
आता एक गीत बाबासाहेबांचं माझ्या बहिणींसाठी मी सादर करतो. बहिणींनो, तुम्ही फार चांगलं ऐकताय आणि म्हणून मी बाबासाहेबांचं गाणं तुमच्यासाठी म्हणणार.
हे गाणं मी जे लिहिलं त्या मराठवाड्यातनं, विदर्भातनं, उत्तर महाराष्ट्रातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं, कोकणातनं प्रचंड स्त्रिया अंगा खांद्यावर मुलं बाळं आणि डोक्यावर भाकरीचं पीठ घेऊन यायच्या.
अवघड आहे.
आणि मी ज्या हॉस्टेलला होतो त्या हॉस्टेलच्या समोर एक जागा अशी होती मोकळी, तिथे तीन दगडाच्या चुली आणि त्या तीन दगडाच्या चुलीवर स्वतःची भाकरी भाजून खाऊन मोर्चाला जायच्या. त्या स्त्रियांचं संशोधन झालं नाही. मी सगळं बघितलेलं आहे. तर मी थर्ड इयरची माझी परीक्षा होती आणि मी आंबेडकर कॉलेजमध्ये असा संध्याकाळी लायब्ररीतनं बाहेर आलो तर एक माय अशी तीन दगडाच्या चुलीवर राजा रे
राजा रे
भीम बाबा
भीम बाबा
शांत
मले सांगतो काही, मले सांगतो काही.
शेता शेताच्या पातीला उभा, राबत्या हाताच्या साथीला उभा, भूक जगणाऱ्या रातीला उभा, मुख्य वासराच्या अस्वात बाई, भीम पाहते बाई.
भीमा पाहते बाई, भीमा पाहते बाई, भीमा पाहते बाई, भीमा पाहते बाई.
या देशामध्ये शेतीमध्ये शेतीमध्ये एक गाणं आहे, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही, बरोबर आहे, पण त्याच्या खाली एक बारकी सही या देशातल्या त्रेसष्ट टक्के दलित स्त्रियांची आहे. त्या शेतात राबतात आणि म्हणून आपण भाकरी खातो. शेता शेताच्या पातीला उभा, राबत्या हाताच्या साथीला उभा, हे सगळे स्त्रिया आहेत, त्रेसष्ट टक्के स्त्रिया आहेत. आणि या देशामध्ये रोज एका मिनिटाला एका दलित स्त्रीवर अत्याचार होतो. काही रजिस्टर होतात, काही रजिस्टर होत नाही. हे म्हणतात लाडकी बहीण. अरे कशाला पैसे देता, यांच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी करा रे. चार वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतात आणि तुमची माणसं काहीच करत नाही. साळ साळच्या दारात उभा, टाक लेखण्यांच्या शाईत उभा, बुका बुकाच्या राशीत उभा, चिमणी चिमणीच्या वातीत उभा, वाती वातीच्या उजेडात उभा गा.
बाबासाहेबांनी सांगितलं, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, शिकेल तो वाघासारखा गुरगुरेल. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही किती संघटित झालो हे मला माहित नाही, आम्ही किती संघर्ष केला हे मला माहित नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की बाबासाहेब जिवंत असताना या देशामध्ये पूर्वाश्रमीचे अस्पृश्य फक्त दोन ते तीन टक्के शिकलेले होते. आज अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के आम्ही शिकलेलो आहोत. मी डबल ग्रॅज्युएट आहे आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं, नुसता डबल ग्रॅज्युएट नाही, बॉम्बे युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे. पण हे सगळ्या डिग्र्या बाबासाहेबाच्या आहेत, माझं काय नाही. बाबासाहेब नसते तर या गटारावरच मी कुठंतरी साफ करता करता मेलो असतो. आम्ही शिकलो. इथे पन्नास वर्ष वय उलटलेले लोक आहेत, त्यांनी जरा तुमचं बालपण डोळ्यापुढं आणा. अरे तुम्हाला शाळेत कुणी टाकलं? अरे तुमच्या बहिणींनी तुम्हाला पहाटे उठून भाकरी बनवून चिरगुटात बांधून दिल्या. जाधव साहेब, मला शाळेत घातलं ना ठाकूर साहेब, तर मला पोरांनी पकडलं आणि शाळेत घेऊन गेले. शाळेत घेऊन गेले तर माझ्या अंगावर कपडेच नव्हते. शिक्षकांनी सांगितलं, अरे जा याच्या आईला सांगा याला कपडे घाला. ते पोरं मला घेऊन आले, म्हणजे माझ्या आईला म्हणले, हो काकू तुमच्या पो-, ह्याला कपडे घालायचे, शाळेत टाकायचंय. मला कपडेच नव्हते. माझी आई पाटलाच्या दारात गेली आणि म्हणली, पाटील माझ्या पोराला एखादं शर्ट द्यावं, त्याला शाळेत टाकायचं आहे. आणि त्या पाटलाचा पोराला ढगळा शर्ट घालून मला माझी आई बोटाला धरून शाळेत घेऊन जाताना मला सांगितलं, संभा मुंबईत एक साहेब बसलेला आहे, त्यानं सांगितलंय माणूस बनायचा असेल तर शिकलं पाहिजे. मी तेच लक्षात ठेवलं. मी माणूस बनण्यासाठी शिकलो, साहेब बनण्यासाठी नाही. बाबासाहेबांनी आम्हाला माणूस बनण्यासाठी शिकायला सांगितलं. आम्ही कुठलं शिक्षण शिकलो मला माहित नाही.
फार वाईट अवस्था आहे. आम्ही आता डबल ग्रॅज्युएट, ट्रिपल ग्रॅज्युएट, आमदार, खासदार, doctor, engineer, I P S, I S सगळे झालो. अहो मुंबईमध्ये आम्ही बघितलं M D doctor, M D, M B B S, M D बंगल्यामध्ये राहतोय. भयानक अवस्था आहे जाधव साहेब. मी पाठीमागे एका पॉश कॉलनीत राहत होतो आणि मी सकाळी कामाला चाललो होतो. माझ्या कॉलनीच्या बाजूला I S लोकांची कॉलनी आणि मी सकाळी सकाळी चाललो होतो तर त्या I S जे जी कॉलनी आहे त्या कॉलनीच्या गेटवर झोपडपट्टीतल्या बायका रडताना मला दिसल्या आणि मला लगेच ओळखू येतं की हे कोण आहे. मी लगेच गेलो, म्हणलं काय झालं? म्हणले जय भीम. म्हणलं काय झालं काय? तर म्हणले आमचा भाऊ म्हणे या I S होतं काही पंचवीसाव्या माळ्यावर राहत होता आणि ते काल मेलाय असं झा-, कळते आम्हाला, पण आम्हाला वर जाऊ देत नाही. माझी तळपायची आग मस्तकाला गेली. मी सिक्युरिटी ऑफिसरकडे गेलो आणि इंग्रजीमधनं झाडला चांगला. तर तो बोलला की चला ठीक आहे, तुम्हाला घेऊन जातो वरती. मला पंचवीसाव्या माळ्यावर घेऊन गेला. मी बेल दाबली, तसं एक केसवालं पोरगं आलं. मला बोललो हां, yes my dad is expired yesterday and body is in the hospital, please take body from the hospital and cremate somewhere out. तो भाडकाव काय म्हणला ते मराठीत सांगतो तुम्हाला. तो म्हणला बाप मेला काल, तुम्ही आमच्या जातीचे दिसता, बॉडी घ्या आणि बाहेरच्या बाहेर जाळून टाका आणि गेटवर आहे ना बायका आहेत ना ते रडतायत, त्यांना हाकला. ही परिस्थिती आपली. पुरुष मंडळी, आपण स्त्रियांना काही दिलेले नाही. जी मनुवाद्यांनी जी गुलामी दिली होती स्त्रियांना तीच आम्ही रिपीट केलेली आहे. आणि जोपर्यंत या स्त्रिया मुक्त होत नाहीत तोपर्यंत या देशामध्ये जात्यांत होणार नाही. हे मी नाही सांगत, हे बाबासाहेब सांगतायत. साळ साळच्या चाल ए! चार चार साळ साळच्या दारात उभा, टाक लेखण्यांच्या शाईत उभा, बुका बुकाच्या राशीत उभा, हे चिमणी चिमणीच्या वातीत उभा, हे वाती वातीच्या उजेडात उभा गा, वाती वातीच्या उजेडात उभा, बोट लेकराच हातामध्ये घेई, त्याले साळत नाही. चार आई भूमीला म्हणतो गा बाई, नदी काठान धुंडी तो आई, पाय ठेवायला जमीन का नाही. हे वनवास रामाचा सांगत्यात बाई, वनवास रामाचा चौदा वर्ष बाई, आमचा वनवास जन्माचा बाई ग, आमचा वनवास जन्माचा बाई, त्याच आहे का कुणाला काही. भीम गरजून सांगतो बाई, मागून मिळणार नाही.
मागून मिळणार नाही, मागून मिळणार नाही, मागून मिळणार नाही, मागून मिळणार नाही.
अशा बाबासाहेबांना म्हणजे बाबासाहेबांच्या गोरगरीब माणसाला कुठं ठेवलेला? भीम पुतळ्यात बंद केला बाई, भीम भजनात मंद केला बाई, त्याच्या वैऱ्यांनी जेल बंद केला गा. ग भीम माझा रडितो गा ढाई ढाई, आसू डोई बेडी पायी, वळी वसवांची कोसळती बाई, अंग अंगची चवताळते बाई, भीम बाजारी आणला ग बाई, त्याची जाहिरात झाली गा बाई. हे सारे खाटी क जमले गा बाई ग, सारे खाटी क जमले गा बाई, सुरे सरसर सरसावले बाई, चळचळ रक्ताच्या छिळकांड्या बाई, साऱ्या आभाळी फिडल्या ग बाई. भीम राजा रे रडू नको बाबा, रडू नको राजा, वाटे भीमाचे घातले गा बाई, कुणी मतासाठी इकतो गा बाई, कुणी स्वतःसाठी इकतो गा बाई, कुणी पदासाठी इकतो गा बाई. भीम राजा रे
राजा रे.
मया भीमा.